नमस्कार. मागच्या भागात आपण पाहिलं की आई-वडिलांच्या आत्मत्यागानंतर ती चार लहान मुलं कशी बहिष्कृत आणि अनाथ झाली. आता इथून पुढे त्यांचं काय झालं, त्यांचा संघर्ष कसा होता, समाजाने त्यांना काय न्याय दिला आणि या सगळ्यातूनच निवृत्तीनाथांना नाथ संप्रदायाची ती दिव्य दीक्षा कशी मिळाली? चला, हीच गोष्ट आज आपण पुढे नेऊया. तर बघा, विठ्ठलपंत आणि रुक्मिणीबाई यांनी देहत्याग केला आणि त्यांची ही चार लहान मुलं निवृत्ती, ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई अक्षरशः पोरकी झाली. आता इथून पुढे त्यांचा हा खडतर प्रवास कसा असणार होता? नियतीने त्यांच्यासाठी पुढे नेमकं काय वाढून ठेवलं होतं? चला तर मग जाणून घेऊ. आई वडील गेल्यानंतर या चारही भावंडांच्या आयुष्यात एका अत्यंत कठीण पर्वाला सुरुवात झाली. ते होतं त्यांचा अनाथ पर्व. जरा कल्पना करून बघा, काय वेळ आली असेल त्या लहान मुलांवर. कोणी त्यांना जवळ करायला तयार नव्हतं. उलट लोक भिक्षूची पोरं म्हणून हिणवायचे, चिडवायचे. राहायला घर नाही, समाजाचा कोणताच आधार नाही. अशा परिस्थितीत ही मुलं दारोदारी जाऊन सुकी भाकर मागायची, ज्याला सुकी भिक्षा म्हणतात, आणि दिवसभर जे काही तुटपुंज मिळेल ना, ते संध्याकाळी एकत्र आणून चौघजणं वाटून खायचे. हा होता त्यांचा रोजचा जगण्याचा संघर्ष. पण यातली सगळ्यात आश्चर्याची गोष्ट कोणती होती माहितीये? त्यांच्या बाहेरच्या परिस्थितीत आणि आतल्या मनस्थितीत जमीन आसमानाचा फरक होता. बाहेरून समाज छळतोय, प्रचंड गरिबी आहे, हाल अपेष्टा आहेत, पण आतून मनाने ही मुलं कमालीची शांत होती. त्यांच्या मनात कोणाबद्दल चीड नाही, राग नाही, तक्रार नाही, काहीच नाही. उलटं एकमेकांचा आधार बनून ती जगत होती. आणि इथूनच आपल्याला एक खूप मोठं तत्व शिकायला मिळतं. असं म्हणतात की संतांना जे भोग भोगावे लागतात ना, ते सामान्य माणसांपेक्षा कितीतरी पटीने कठीण असतात. पण असं का? कारण त्यांच्या त्याच अनुभवातून, त्यांच्या त्यागातून पुढे येणाऱ्या जगासाठी करुणा निर्माण होते. त्यांचं दुःख हे फक्त त्यांचं वैयक्तिक न राहता ते सगळ्या जगासाठी करुणेचा एक झरा बनतं. आळंदीमध्ये तर न्यायाची काहीच आशा दिसत नव्हती. म्हणून मग ह्या मुलांनी ठरवलं की आता थेट धर्मसभेलाच सामोरं जायचं आणि त्यासाठी त्यांनी पैठणची वाट धरली. त्या काळात पैठण म्हणजे धर्म आणि विद्येचं सगळ्यात मोठं केंद्र होतं. मोठमोठे विद्वान, शास्त्री पंडित तिथे असायचे. या मुलांना वाटलं की चला, तिथे तरी आपलं कोणीतरी ऐकून घेईल, आपल्याला न्याय मिळेल. आणि मग पैठणच्या त्या विद्वान ब्राह्मणांच्या सभेसमोर ही चार लहान मुलं उभी राहिली. इतक्या नम्रपणे, इतक्या सुंदर शब्दांत त्यांनी आपली बाजू मांडली. त्यांनी सांगितलं की आमच्या आई-वडिलांनी प्रायश्चित म्हणून देहत्याग केला आहे. आता तरी आम्हाला समाजात परत घ्या. आमची इच्छा फार मोठी नाहीये, फक्त आम्हाला देवपूजा करण्याचा, वेद शिकण्याचा आणि इतर सामान्य माणसांसारखं जीवन जगण्याचा अधिकार मिळावा. सुरुवातीला तर तिथले ब्राह्मणही आपल्या नियमांवर एकदम ठाम होते. पण या लहान मुलांचं ते बोलणं, त्यांची ती नम्रता आणि त्यांच्या चेहऱ्यावरचं ते विलक्षण तेज बघून ते सगळेच थक्क झाले.
त्यांच्या लक्षात आलं की ही मुलं साधी नाहीत. या एवढ्या लहान वयात यांच्यात प्रचंड ज्ञान आणि स्थिरता आहे. खूप चर्चा झाली, विचारविनिमय झाला आणि मग पैठणच्या धर्मसभेने एक निर्णय दिला. निर्णय थोडा विचित्र होता, पण महत्वाचा होता. त्यांनी मुलांना समाजात राहायला परवानगी दिली, पण एका अटीवर. अट अशी होती की या चौघांनीही आयुष्यभर ब्रह्मचर्य पाळायचं, म्हणजे लग्न करायचं नाही आणि आपला वंश पुढे वाढवायचा नाही. कारण काय, तर ज्यांच्या आईवडिलांनी संन्यास धर्म मोडला त्यांचा वंश पुढे चालू राहता कामा नाही. आणि इथेच आपल्याला दुसरं एक महत्वाचं तत्व दिसतं. बघा, मानवी न्याय कधीकधी अपूर्ण वाटतो. या मुलांवर ही अट लादणं म्हणजे अन्यायच वाटू शकतो. पण म्हणतात ना, नियतीच्या मनात काहीतरी वेगळंच असतं. याच अपूर्ण न्यायामुळे त्यांच्यासाठी संसाराचे दरवाजे जरी बंद झाले असले तरी परमार्थाचे, ज्ञानाचे दरवाजे मात्र पूर्णपणे उघडले गेले. आणि याच काळात निवृत्तीनाथांच्या आयुष्यात एक अशी घटना घडली ज्याने फक्त त्यांचं नाही तर सगळ्या भावंडांच्या आयुष्याची दिशाच बदलून टाकली. झालं असं की ही सगळी भावंडं एकदा त्र्यंबकेश्वरच्या जवळून तीर्थयात्रा करत होती. घनदाट जंगल होतं आणि अचानक जंगलातून एक वाघ समोर आला. सगळे घाबरले, सैरावैरा पळायला लागले आणि या सगळ्या गोंधळात मोठा भाऊ निवृत्ती आपल्या भावंडांपासून चुकला. तो एकटाच वेगळ्या वाटेने निघून गेला आणि जंगलात हरवला. एकटा पडलेला लहानगा निवृत्ती घाबरलेल्या अवस्थेत जंगलात डोंगरदड्यांमध्ये भटकत होता आणि भटकता भटकता तो अंजनी नावाच्या एका पर्वतावर पोहोचला. तिथे त्याला एक गुहा दिसली. तो हळूच त्या गुहेत शिरला आणि आत पाहतो तर काय, एक अत्यंत तेजस्वी योगी ध्यानस्थ बसले होते. ते होते नाथ परंपरेतले महान सिद्धयोगी श्री गहिनीनाथ. लहानग्या निवृत्तीनं त्या योगींच्या पायावर डोकं ठेवलं आणि आपली सगळी कर्मकहाणी सांगितली. आईवडिलांचा मृत्यू, समाजाचा छळ, भावंडांची अवस्था, सगळं काही. गहिनीनाथांनी त्याला इतक्या प्रेमानं उठवलं आणि सांगितलं, बाळा भिऊ नकोस, तुझ्या हातून खूप मोठं कार्य होणार आहे. आणि त्याच क्षणी गहिनीनाथांनी निवृत्तीला नाथ संप्रदायाची दीक्षा दिली. त्याला योगाचं रहस्य, ध्यानाची कला आणि तत्वमसी म्हणजे तूच तो परमात्मा आहेस हे महावाक्य समजावून सांगितलं. आणि त्या दिवसापासून साधा निवृत्ती झाला निवृत्तीनाथ. गहिनीनाथांकडून ही दिव्य दीक्षा मिळाल्यानंतर निवृत्तीनाथ जेव्हा आपल्या भावंडांकडे परत आले तेव्हा सगळं चित्रच पालटलं होतं. कारण आता ते फक्त मोठे भाऊ म्हणून परतले नव्हते, तर ते एक आत्मज्ञानी गुरु म्हणून परतले होते. त्यांच्या परत येण्याने त्या अनाथ आयुष्याला एक नवी ज्ञानाची दिशा मिळाली होती. आता निवृत्तीनाथांनी आपल्या लहान भावंडांची ज्ञानेश्वर, सोपान आणि मुक्ताई यांची जबाबदारी घेतली. ते फक्त त्यांचे पालनकर्ते नव्हते, तर ते त्यांचे गुरु बनले. त्यांनीच या तिघांनाही ज्ञान, भक्ती आणि योगाच्या मार्गावर आणलं आणि ह्याच गुरुकृपेमुळे ज्ञानदेव पुढे जाऊन ज्ञानेश्वर झाले.
तर आजच्या या भागात आपण काय काय पाहिलं? चला एकदा पटकन आढावा घेऊया. आपण पाहिलं की कशाप्रकारे या चारही मुलांनी अत्यंत कठीण परिस्थितीतही आपली मनशांती ढळू दिली नाही. मग पैठणला त्यांना ब्रह्मचर्याच्या अटीवर समाजात स्थान मिळालं आणि त्यानंतर एका दैवी योगायोगाने निवृत्तीनाथांना गहिनीनाथांसारखे महान गुरु लाभले आणि ते स्वतः एक सिद्धपुरुष बनून आपल्या भावंडांचे गुरु बनले. ही सगळी कथा आपल्याला एका प्रश्नावर विचार करायला लावते. आपल्या आयुष्यात जेव्हा संकटे येतात, अन्याय होतो किंवा नकार मिळतो, तेव्हा आपण फक्त त्या बंद झालेल्या दाराकडेच बघत निराश होतो की त्यातून आपल्यासाठी कोणता नवीन मार्ग उघडतोय याकडेही लक्ष देतो? पुढच्या भागात आपण या भावंडांचा प्रवास पुढे नेणार आहोत, नेवासे या ठिकाणी, जिथे याच निवृत्तीनाथांच्या मार्गदर्शनाखाली तरुण ज्ञानेश्वरांनी अजरामर भावार्थ दीपिका म्हणजेच ज्ञानेश्वरी कशी रचली हे आपण पाहणार आहोत. हा अद्भुत प्रवास अजिबात चुकवू नका. आमचे हे प्रयत्न आपल्याला आवडत असतील तर कृपया याला लाईक करा, आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि हो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.